Ahilyanagar चे जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद पंचवीस वर्षांनंतर अनुसूचित जमातीसाठी राखीव. पंचवीस वर्षांपूर्वी कोण झाले होते अध्यक्ष, आता कुणाला संधी? पहा मंडळी, शुक्रवारी जिल्हा परिषद अध्यक्षपदाचे आरक्षण जाहीर झाले. यात Ahilyanagar जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद पंचवीस वर्षांनंतर अनुसूचित जमाती महिलेसाठी राखीव झाले आहे. शासनाने शुक्रवारी अधिसूचना काढून राज्यातील चौतीस जिल्हा परिषदेच्या अध्यक्षांचे आरक्षण जाहीर केले. जिल्ह्यात नवीन प्रभाग रचनेनुसार जिल्हा परिषदेचे पंच्याहत्तर गट व एकशे पन्नास गण आहेत. या गटापैकी जिल्ह्यात अनुसूचित जमातीचे आठ गट राखीव असतील. त्यातून चार जागा या महिलांसाठी राखीव आहेत आणि त्यातूनच पुढील अडीच वर्षांसाठी जिल्हा परिषद अध्यक्षपदाची माळ महिलेच्या गळ्यात पडणार आहे. दरम्यान जिल्हा परिषद स्थापनेपासून म्हणजेच एकोणीसशे बासष्ट पासून ते आतापर्यंत केवळ एकदाच अनुसूचित जमाती सदस्याला जिल्हा परिषद अध्यक्षपदाची संधी मिळालेली आहे. अकोले तालुक्यातून काँग्रेसचे दिवंगत नेते अशोक भांगरे अनुसूचित जमाती प्रवर्गातून एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव असे वर्षभर अध्यक्ष होते. आता पंचवीस वर्षांनंतर पुन्हा अनुसूचित जमाती व त्यातही महिला सदस्याला संधी मिळणार आहे. अकोले तालुक्यात अनुसूचित जमाती लोकसंख्या जास्त असल्याने यावेळीही अकोल्याकडेच अध्यक्षपद जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यानुसार सध्या तरी अनेकांना ही संधी पिचड यांना मिळू शकते असा अंदाज वाटतोय. मंडळी, तुमचे काय मत आहे? कमेंट करा.